नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Ratikant More, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत. आज दिनांक चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस, आजच्या तारखेला एक महत्त्वाची अधिसूचना इयत्ता आठवीच्या एन एम एम एसचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आली आहे. ती म्हणजे आज आपली सगळ्यात ज्याची आपण उत्सुकतेनं वाट बघतो ती अधिसूचना एन एम एम एस परीक्षेबाबतची आज आलेली आहे. ठीक आहे, तर काय सूचना आहे बघा. विषय असा आहे, राष्ट्रीय आर्थिक सुरक्षा दुर्बल घटक विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती योजना म्हणजेच एन एम एम एस ही दोन हजार चोवीस पंचवीसच्या बॅचची इयत्ता आठवीसाठी परीक्षा रविवारी दिनांक बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी होणार आहे. बघा, बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस तारीख लक्षात ठेवा, महत्त्वाची तारीख आहे आपल्यासाठी. आता काय सूचना आहे बघा, राष्ट्रीय आर्थिक सुरक दुर्बल घटक विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती योजना, ज्याला आपण एन एम एम एस म्हणतो, या परीक्षेची ऑनलाईन आवेदनपत्र W W W M S C E Pune dot in आणि M S C E N M M S dot in या संकेतस्थळावर उद्यापासून दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून उपलब्ध होणार आहेत. म्हणजे तुम्ही उद्यापासून तुमचे फॉर्म भरायला सुरू करू शकता एन एम एम एसचे. ठीक आहे, सदर परीक्षेची सर्व माहिती, माहितीपत्रक व ऑनलाईन आवेदनपत्रे भरण्याच्या सूचना परिषदेच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. आपल्याला असं वाटत होतं की सप्टेंबरमध्ये पडल पडल अधिसूचना, पण पडली नाही. पण आता उद्यापासून आपल्याला आपले फॉर्म भरायला सुरुवात करायला काहीही हरकत नाही. ठीक आहे, म्हणजे आपल्याला आता अधिसूचना येऊन पडलेली आहे. आता बघा, याची माहितीपत्रक तुम्हाला आहे, तेही थोडक्यात सांगतोय. तर बघा, योजनेची उद्दिष्टे काय आहेत, तर प्रज्ञावान विद्यार्थ्यांचा शोध घेऊन अशा बुद्धिमान विद्यार्थ्यांना सर्वोत्तम शिक्षण मिळण्याच्या दृष्टीने सहकार्य करणे, आर्थिक सहाय्य देणे हा याच्या मागचा मूळ उद्देश आहे. विद्यार्थ्याचे उच्च माध्यमिक स्तरापर्यंतचे शिक्षण घेण्यास त्याला मदत होते. ठीक आहे, कारण हा हा जो पैसा आहे त्याच्या शिक्षणासाठी, पुढचं शिक्षण होण्यासाठी उपयोगी आहे, त्याच्यामुळे त्याला खूप मदत सरकारकडून मिळते. विद्यार्थ्याची बुद्धिमत्ता विकसित होऊन त्या विद्यार्थ्याकडून आपली विद्याशाखा व राष्ट्र यांची सेवा घडावी हा याच्या मागचा उद्देश आहे. कारण प्रज्ञावान मुलं हुशार असून सुद्धा कधी कधी पैशाच्या अभावाने पुढे शिकू शकत नाही, त्यांच्यासाठी ही खूप चांगल्या पद्धतीची योजना आहे. आणि तारीख पुन्हा मी रिपीट करतोय, बावीस डिसेंबर, लक्षात ठेवा, कामाला लागा. ठीक आहे, पुढं परीक्षेचं स्वरूप काय असतं याच्याविषयी आपण थोडीशी चर्चा करूयात. माहितीपत्रकात दिलेली माहिती मी तुम्हाला वाचून दाखवतोय. तर केंद्र शासनामार्फत शिक्षण मंत्रालय एम ओ ई बहा भारत सरकार नवी दिल्ली दोन हजार सात आठ पासून आर्थिक दुर्बल घटक विद्यार्थ्यांसाठी सदरची परीक्षा आठवीसाठी सुरू केली. दोन हजार सात आठ पासून ही परीक्षा आपण बघतो आहोत.
महाराष्ट्र राज्यासाठी ही परीक्षा महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद M S C E Pune यांच्यामार्फत जिल्ह्यातील विविध केंद्रांवरती घेतली जाते आणि ही होणार आहे पुन्हा एकदा बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस. हीच तारीख पुन्हा मी पुन्हा पुन्हा रिपीट करणार आहे मित्रांनो. शिष्यवृत्तीस पात्र ठरणाऱ्या विद्यार्थ्यांस दरमहा एक हजार रुपये म्हणजे वार्षिक बारा हजार रुपये स्कॉलरशिप मिळणार आहे, शिष्यवृत्ती मिळणार आहे. ठीक आहे. पुढं पात्रता काय आहे त्याच्यासाठी मित्रांनो, तर महाराष्ट्र राज्यातील कोणत्याही शासकीय, शासनमान्य, अनुदानित स्थानिक स्वराज्य संस्थेतील इयत्ता आठवीमध्ये जो पण विद्यार्थी शिकतोय त्याला ही परीक्षा देता येणार आहे. ठीक आहे. त्याचबरोबर पुढं काय म्हटलं बघा, पालकाचे म्हणजे आईवडिलांचं दोघांचं मिळून उत्पन्न जे आहे ते साडेतीन लाख रुपयापेक्षा कमी असावं. ठीक आहे. म्हणजे खूप साऱ्या विद्यार्थ्यांना फॉर्म भरण्यासाठी जमणार आहे. नोकरीत असलेल्या पालकांनी आपल्या आस्थापना प्रमुखांचा व इतरांनी तहसीलदारांचा तलाठ्याचा सन तेवीस चोवीसच्या आर्थिक वर्षाचा उत्पन्नाचा दाखला मुख्याध्यापकाकडे जमा करावा लागणार आहे आणि सदरचा उत्पन्नाचा दाखला मुख्याध्यापकांनी शाळेत जतन करून ठेवायचा आहे, अशी सूचना त्याच्यामध्ये आहे पात्रतेसंदर्भात. त्याचबरोबर विद्यार्थी विद्यार्थिनी इयत्ता सातवीमध्ये किमान पंचावन्न टक्के गुण मिळवून उत्तीर्ण झालेली असावी. सातवीला पंचावन्न टक्क्यापेक्षा कमी गुण असेल तर तुम्हाला बसता येणार नाही. पण जर तुम्ही अनुसूचित जाती म्हणजे एस सी किंवा एस टीचे असाल तर पन्नास टक्के जरी मार्क असले तरी तुम्ही ह्या परीक्षेला बसू शकता मित्रांनो. ठीक आहे. त्याचबरोबर पुढे आणखी काय माहिती दिली आहे बघा, खालील विद्यार्थी सदर परीक्षेला बसू शकतात. पहा काय म्हटलंय, तथापि शिष्यवृत्तीला मात्र अपात्र आहेत. म्हणजे परीक्षेला बसायचं असलं बसा, परंतु तुम्हाला स्कॉलरशिप मिळणार नाही. ठीक आहे. म्हणजे तुम्हाला स्वतःला चेक करायचं तर बसा, नो प्रॉब्लेम. त्यात कुठल्या संस्था येतात बघा, विनाअनुदानित शाळेत शिकणारे विद्यार्थी, विनाअनुदानित शाळेत शिकलेले जे विद्यार्थी आहेत परीक्षेला बसा, परंतु स्कॉलरशिपला जर लागला धारक झाला तर मिळणार नाही, स्पष्ट उल्लेख आहे तसा. त्याचबरोबर केंद्रीय विद्यालयात शिकणारे विद्यार्थी, त्यांनाही या परीक्षेला बसता येईल पण स्कॉलरशिप मिळणार नाही जर पात्र ठरले, धारक ठरले तर. त्याचबरोबर जवाहरलाल नवोदय जवाहर नवोदय विद्यालय याला सुद्धा बसणारे विद्यार्थी जे आहेत ते या परीक्षेला बसणार पण स्कॉलरशिप नाही. त्याचबरोबर शासकीय वसतिगृहाचा सवलतीचा, भोजन व्यवस्थेचा व शैक्षणिक सुविधांचा लाभ घेणारे विद्यार्थी आणि सैनिकी शाळेत शिकणारे विद्यार्थी, या विद्यार्थ्यांना बसता येणारे परीक्षेला, परंतु स्कॉलरशिप जर धारक झाला तर तुम्हाला मिळणार नाही. त्याचबरोबर आता ऑनलाईन ह्यावेळेस म्हणजे दरवेळेसच असतात, ऑनलाईन फॉर्म करण्याची पद्धत काय बघा, अर्ज करण्याची पद्धत, परीक्षेला बसण्याची पद्धत काय आहे, तर पाच दहा दोन हजार चोवीस म्हणजे उद्यापासून ऑनलाईन आवेदनपत्रे परिषदेच्या दोन्ही वेबसाईट्स दिलेत बघा, M S C E Pune dot in आणि M S C N M S dot in या संकेतस्थळावर शाळांना उपलब्ध होणार आहेत.
ऑनलाईन आवेदनपत्र भरताना विद्यार्थ्याच्या जातीचं प्रमाणपत्र, मित्रांनो खूप महत्त्वाची माहिती आहे, जातीचं प्रमाणपत्र जर असेल दिव्यांगत्व तर त्याचं प्रमाणपत्र तुम्हाला असलं पाहिजे. दिव्यांगत्वाची माहिती भरणं कंपल्सरी आहे, भरावीच लागणार आहे, कारण तुम्हाला तिथं त्याचं मार्कचं जे कन्सेशन आहे ते पण मिळणार आहे तुम्हाला. ठीक आहे. विद्यार्थ्याचे जात व दिव्यांगत्व प्रमाणपत्राची एक प्रत मुख्याध्यापकांनी शाळेत जतन करून ठेवायची लागणार आहे. ठीक आहे, तर ती आपल्याला प्रत जतन करून ठेवायची आहे. मुख्याध्यापक व विद्यार्थ्याचा पासपोर्ट साईज फोटो स्वाक्षरी ऑनलाईन आवेदनपत्र भरताना स्कॅन करून अपलोड करायचे, कारण ज्यावेळेस तुमचा फॉर्म भरणार आहे त्यावेळेस सगळ्यात शेवटी मुख्याध्यापकाची माहिती आपल्याला तिथं भरावी लागते, त्यामुळे त्यांचा फोटो आणि त्यांची सही स्कॅन करून तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्याशिवाय हे आवेदनपत्र संगणक स्वीकार स्वीकृत करणार नाही. ऑनलाईन फॉर्म भरताना विद्यार्थ्याच्या माहितीत चुका दुरुस्त करण्याच्या असल्यास सदर चुकांची दुरुस्ती प्रवेशपत्र मिळण्यापूर्वी, म्हणजे हॉल तिकीट मिळायच्या आधी तुम्हाला एकदा संधी मिळते की तुम्हाला जर काही चुकलं असेल तर क्लिअर करून घ्या, त्यावेळेस तुम्ही करू शकताय. शाळा लॉग इनवर एडिट करता येणार आहे आणि त्याच्यातून तुम्ही तुमची माहिती एडिट करणार आहात, पण कधी तुमचं हॉल तिकीट येण्याच्या आधी, हॉल तिकीट आल्यानंतर तुम्हाला चेंजेस करून मिळणार नाही. ठीक आहे. त्याचबरोबर प्रवेशपत्र मिळाल्यानंतर कोणतीही दुरुस्ती केली जाणार नाही व याबाबतची सर्वस्वी जबाबदारी शाळेच्या मुख्याध्यापकांची असेल, त्यामुळे त्यांना चेक करून घेणं हे त्यांची जबाबदारी असणार आहे. त्याचबरोबर सविस्तर माहिती परिषदेच्या दोन्ही वेबसाईट पुन्हा एकदा दिलेल्या आहेत, त्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. लक्षात घ्या मित्रांनो, खूप महत्त्वाची सूचना आहे तुमच्यासाठी. ठीक आहे, पुढे बघूयात आपण शुल्क. परीक्षेला बसताय, शुल्क किती लागेल माहिती असू द्या. तर नियमित शुल्कासह जर तुम्ही भरला फॉर्म तुमचा कधी उद्याच्या तारखेपासून पाच ऑक्टोबर ते चार नोव्हेंबरपर्यंत जर भरला तर तुम्हाला एकशे वीस रुपये शुल्क बसणार आहे. आणि संलग्नता फी जी शाळेनं भरायची असते ती किती आहे, दोनशे रुपये प्रतिसंस्था. ठीक आहे, प्रत्येक वर्षासाठी ती फीस असते, ही शाळा भरत असते दोनशे रुपये, तुम्हाला एकशे वीस रुपये प्रत्येकाला फीस तेवढी असणार आहे. पण कधीही जर तुम्ही नियमित शुल्कात असाल तर ह्या तारखेच्या मध्ये जर भरला फॉर्म तर, पण जर समजा तुम्ही उशीर केला तर तुम्हाला म्हणत नाही मंडळ की नाही आता तुम्हाला बसता येणार नाही, तुम्हाला पाच अकरापासून म्हणजे आज उद्यापासून महिनाभरानंतर नऊ अकरा सॉरी पुढं किती आहे नऊ अकरापर्यंत, म्हणजे तुम्हाला ते चार पाच दिवसाच्या ह्याच्यात जर शुल्क भरायचं असेल तर दोनशे चाळीस रुपये तुम्हाला फीस भरावी लागणार आहे, दुप्पट फीस आहे. त्यामुळं अजिबात हलगर्जीपणा करू नका, अजिबात विलंब करू नका, वेळेत फीस भरा आणि लगेच कामाला लागा. ठीक आहे. त्याच्यानंतर जर समजा अजूनही असे काही विद्यार्थी असतात ठरायलाच वेळ लागतोय का काय काय माहिती, तर अशा विद्यार्थ्यांसाठी सुद्धा पुन्हा चार दिवस वाढवून मिळतात, परंतु फीस तुम्हाला तीनशे साठ चारशे ऐंशी अशा त्या त्या वेळेच्या ह्याच्यानुसार त्याच्यात विलंब फीस भरावी लागते. परंतु मला खात्री आहे की सगळे विद्यार्थी नियमित शुल्कातच काय करतील, आपली फीस भरून टाकतील आणि आपलं शुल्क भरून लगेचच कामाला लागतील. ठीक आहे. परीक्षेचं वेळापत्रक, सदर परीक्षेचे वेळापत्रक खालीलप्रमाणे आहे. बघा वेळापत्रक कसं आहे मित्रांनो, वेळापत्रक बघा. पहिला जो पेपर आहे ज्याला आपण मॅट म्हणतो, जो मॅटचा पेपर आहे नव्वद गुणाचा नव्वद मिनिटासाठी. पण जर दिव्यांगत्वाचं प्रमाणपत्र तुमच्याकडे असेल तर तुम्हाला तीस मिनिटं जास्त मिळणार आहेत. हा फायदा घेण्यासाठी प्रमाणपत्र तुमच्याकडे असेल तर तुमचं प्रमाणपत्र शाळेच्या मुख्याध्यापकाकडे व्यवस्थित ठेवा. त्याचबरोबर त्याची एक प्रिंट आपल्याला पुन्हा लागणार सुद्धा आहे, कारण प्रमाणपत्राचा नंबर वगैरे जर टाकावा लागला तर ते तुमच्याकडं असू द्या. ठीक आहे. वेळ साडेदहा ते बारा हा आपल्याला ठरलेला वेळ आहे. ठीक आहे. दुसरा जो पेपर आहे तो पात्रता गुण बघा चाळीस, पण इथं स्टार दिलाय. स्टार का कशासाठी दिलाय मित्रांनो बघा, तर पात्रता गुण चाळीस टक्के असेल तर तुम्ही पास असता फक्त. पण कधी कधी काय होतं, एखादा प्रश्न चुकीचा येतो. ठीक आहे. त्यामुळे नव्वद प्रश्न जरी असले तर एकोणनव्वद पैकी गुण मिळतात आणि ह्याच्यात काय होतो, बदल होतो, त्याच्यामुळे तिथं स्टार दिलेला आहे, हे लक्षात घ्या. ठीक आहे. त्याच्यानंतर दुसरा जो पेपर आहे ज्याला आपण सॅट म्हणतो, स्कॉलस्टिक ॲप्टिट्यूड टेस्ट, नव्वद गुणाचा नव्वद मिनिटासाठी, इथं सुद्धा तीस मिनिटं जर दिव्यांगत्वाचं प्रमाणपत्र असेल तर मिळणार आहेत. तो आहे दीड ते तीन पर्यंत. असे दीड दीड तासाचे म्हणजे नव्वद नव्वद मिनिटाचे दोन पेपर मित्रांनो तुम्हाला बावीस डिसेंबर दोन हजार चोवीसला द्यायचे आहेत, लक्षात घ्या. सदर परीक्षेसाठी दोन्ही विषयात मिळून विद्यार्थ्यांना पात्रता गुण चाळीस टक्के आहेत. चाळीस टक्के गुण, फक्त बहात्तर गुण मिळवायचे आहेत मित्रांनो पात्र होण्यासाठी. ठीक आहे. त्याचबरोबर एस सी एस टीच्या दिव्यांग दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी पात्रता गुण बत्तीस टक्के आहेत. खूप सुवर्ण संधी पात्र होण्याची. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढची माहिती बघूयात. परीक्षेसाठी विषय, सदर परीक्षेसाठी दोन विषय असतात, सॅट आणि मॅट. बौद्धिक क्षमता याच्यामध्ये मानसशास्त्रीय चाचणी असून यामध्ये कार्यकारण भाव, विश्लेषण, संकलन इत्यादी संकल्पनावर आधारित एकूण नव्वद कसले बहुपर्यायी प्रश्न, चार ऑप्शन एम सी क्यूज. दुसरा पेपर ज्याला शालेय क्षमता चाचणी सॅट म्हणतो, याच्यामध्ये सामान्यतः सातवी व आठवीच्या अभ्यासक्रमावर आधारित असेल, ज्यामध्ये एक सामान्य विज्ञान एकूण पस्तीस गुण, दुसरा समाजशास्त्र एकूण पस्तीस गुण आणि तिसरं गणित. ज्या गणिताचे व्हिडिओ तुम्हाला आमच्या शंभर टक्के सगळे व्हिडिओ जे आहेत, आलेले प्रश्न तुम्हाला आमच्या यूट्यूब चॅनलवरती प्लेलिस्टमध्ये जाऊन बघा, तुम्हाला शंभर टक्के तिथं तुमचं समाधान करणारे सगळे प्रश्न त्याची समजतील अशी उत्तरं तुम्हाला मिळणार आहेत. ठीक आहे. त्याचबरोबर असे ह्याच्यात तीन विषय असतात, म्हणजे पस्तीस मार्काला विज्ञान, पस्तीस मार्काला इतिहास समाज आणि वीस मार्काला गणित, असे एकूण नव्वद मार्काचा सॅटचा पेपर असतो. आता उपविषयवार, आता ह्याच्यात विज्ञान जे आहे पस्तीस मार्काचं त्याचं डिव्हिजन कसं दिले बघा, तर सामान्य विज्ञान पस्तीस गुण आहे, त्यात भौतिकशास्त्र फिजिक्स आहे अकरा मार्काला, रसायनशास्त्र ज्याला आपण केमिस्ट्री म्हणतो ते आहे अकरा मार्काला आणि बायोलॉजी तेरा मार्काला. ठीक आहे. त्याचबरोबर समाजशास्त्रात इतिहास पंधरा मार्क, नागरिकशास्त्र पाच आणि भूगोल पंधरा गुण. आता ह्याच्यात पण गंमत मित्रांनो सांगतो की ह्याच्यात काय होते माहिती आहे का, ह्याच्यात जवळपास बारा प्रश्न आठवीवर, ह्याच्यात पण जवळपास बारा प्रश्न आठवीवर, आणि लक्षात घ्या काही प्रश्न सातवीच्या सिलेबसवरती सुद्धा आहेत. कमी जास्त आकडा असू शकतो, पण लक्षात ठेवा की सरासरी पाच ते मला वाटतं नऊच्या आसपास जे प्रश्न आहेत ते तुम्हाला कशावर येणार आहेत, आठ प्रश्न तरी किमान तुमचे असणार आहेत सातवीच्या सिलेबसवरती. ठीक आहे, त्यामुळे त्याची सुद्धा तयारी ठेवा. ठीक आहे, पुढे जाऊयात. माध्यम परीक्षेसाठी मराठी, उर्दू, हिंदी, गुजराती, ते इंग्रजी, तेलुगू, कन्नड या सात माध्यमातून ही परीक्षा घेतली जाते. सर्व विद्यार्थ्यांना मूळ माध्यमाबरोबर इंग्रजी माध्यमाची प्रश्नपत्रिका सुद्धा तिथं देण्यात आलेली आहे. डाव्या बाजूवर मराठी तर उजव्या बाजूवर तुम्हाला लगेच त्या पेजवर तुम्हाला इंग्रजीचे सुद्धा त्याचं रूपांतरण, ठीक आहे, ते तुम्हाला दिलेलं असतं, जेणेकरून तुम्हाला समजायला सोपं जावं. विद्यार्थ्यांना यापैकी कोणतेही एकच माध्यम घेता येईल. दोन्ही प्रश्नपत्रिकेसाठी स्वतंत्र उत्तरपत्रिका दिल्या जातील, कारण वेळा सुद्धा दोघांच्या सेपरेट आहेत. ठीक आहे, आणि आपल्याला माहिती आहे चार वर्तुळं, त्यातलं एक वर्तुळ गिरवायचं, कारण ही आम्ही खूप दिवसापासून तयारी करतोय, फक्त वाट बघत होतो कधी अधिसूचना येते आणि कधी मी फॉर्म भरतोय. ठीक आहे, त्यामुळे बाकी माहिती सांगणार नाही. प्रवेशपत्र कधी मिळताल? ऑनलाईन फॉर्म शुल्क भरलेल्या विद्यार्थ्यांचीच प्रवेशपत्रे प्र परिषदेच्या पुन्हा त्याच दोन वेबसाईटवरती शाळांच्या लॉग इनवरती मिळून जातील, जी परीक्षेपूर्वी दहा दिवस मिळतील, म्हणजे डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात किंवा दहा तारखेपर्यंत तुम्हाला ती प्रमाण सॉरी हॉल तिकीट्स काय होतील, उपलब्ध होतील. दहा बारा तारखेपर्यंत उपलब्ध होत असतात. ठीक आहे, आणि ही माहिती अचूक असल्याची खात्री करायची आहे तुम्हाला त्याच वेळेस, आणि शाळेच्या मुख्याध्यापकांना त्याच वेळेस तुम्हाला सांगायचं आहे. ठीक आहे, आता परीक्षेचं मूल्यमापन काय आहे बघा. <clears throat> तर विद्यार्थ्यांनी सोडवलेल्या उत्तरपत्रिकांची तपासणी ओ एम आर पद्धतीने, म्हणजे हे शिक्षक तपासत नाही तर ते संगणकामार्फत तपासलं जातं. उत्तरपत्रिकेचे मूल्यांकन करताना वजा गुण निगेटिव्ह सिस्टमचा वापर केला जात नाही. खूप मोठी गोष्ट आहे मित्रांनो, निगेटिव्ह सिस्टम नाही, त्यामुळे तुक्के सुद्धा आपल्याला जर एखाद्या प्रश्नाचा येत नसेल तर तुक्के मारणं किंवा अंदाजपंच गोळ्या मारणं सुद्धा पॉसिबल आहे, कारण निगेटिव्ह सिस्टम नाही. प्रश्न सोडण्यापेक्षा सोडून द्या उत्तर जे वाटतंय ते ए बी सी डीमधलं. ठीक आहे, खबरदारीचे सर्व उपाययोजना यांचा विचार करून बिनचूक गुणयादी तयार करण्यात येते. त्यामध्ये अनुसूचित जातीच्या, जमातीच्या, विमुक्त भटक्या जमाती, इतर मागासवर्ग व विशेष मागासवर्गीयासह दिव्यांग विद्यार्थी आरक्षणातील केंद्र शासनाने निश्चित केलेल्या कोट्यानुसार जिल्हा निहाय, संवर्ग निहाय विद्यार्थ्यांची निवड करण्यात येईल. ठीक आहे, आता पुढं महत्त्वाची गोष्ट काय आहे, आरक्षण व शिष्यवृत्ती संख्या काय बघा. अखिल भारतीय पातळीवर एन एम एम एस विद्यार्थ्यांची संख्या एक लाख असते. एक लाख पोरं दरवर्षी ही N M M S scholarship उचलतात. पैकी महाराष्ट्रासाठी किती आहेत बघा, अकरा हजार सहाशे ब्याऐंशी पोरं महाराष्ट्रातली आहेत की जी एन एम एम एसची स्कॉलरशिप उचलतात. ठीक आहे, तर तो कोटा आपल्याला निश्चित आहे. कोट्यानुसार व राज्याच्या संवर्गनिहाय आरक्षणानुसार गुणवत्तेच्या आधारे जिल्हानिहाय संवर्गनिहाय विद्यार्थ्यांची शिष्यवृत्तीसाठी निवड केली जाते. दिव्यांगासाठी अपंगासाठी प्रत्येक संवर्गात राज्याच्या दिव्यांग आरक्षणानुसार आरक्षण असेल. जिल्ह्यासाठीचा कोटा व विद्यार्थ्यांच्या जात संवर्गाप्रमाणे विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप प्रदान करण्यात येईल, हे लक्षात घ्या. ठीक आहे, पुढं काय म्हटलंय, निकाल घोषित करणं. तर हे तर शंभर टक्के बावीस डिसेंबरला परीक्षा होणार, म्हणजे दोन हजार पंचवीसला तुमचा निकाल गेला मित्रांनो. पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात निकाल जाहीर पण होतो. उत्तरसूची तर लगेच येते, कोणी नाही पाठवली तर आपल्या ग्रुपवर तर पडणारच आहे, लक्षात घ्या. आपल्या व्हिडिओच्या यूट्यूब चॅनलवरती आपल्याकडून तर उत्तरसूची लगेच पडते, त्याच दिवशी पडणार आहे. त्यामुळे बिनधास्त राहा, कामाला लागा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला ह्याच्याशी रिलेटेड सगळे व्हिडिओ, एन एम एम एसचं मॅट पूर्ण, गणितसुद्धा पूर्ण आहे, इतिहाससुद्धा आम्ही देण्याचा प्रयत्न करत आहोत. ठीक आहे, चला पुढं काय म्हटलंय, संकेतस्थळावर उपलब्ध केली जाईल. जिल्ह्याची, शाळांची व विद्यार्थ्यांची विद्यार्थ्यांनी सदरचा निकाल परिषदेच्या संकेतस्थळावरून काढून घेणे आवश्यक आहे. ठीक आहे, लगेच तो येतो, आपलं सीट नंबर टाकला की आपला रिझल्ट आपल्याला मिळून जातो. शिष्यवृत्ती दर, तर बघा शिष्यवृत्ती दर काय आहे. शिष्यवृत्तीसाठी पात्र ठरलेल्या विद्यार्थ्यास इयत्ता नववी ते बारावीपर्यंत दरमहा एक हजार म्हणजे वर्षाला बारा हजार रुपये शिष्यवृत्ती दिली जाते. शिष्यवृत्ती प्राप्त विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती मिळण्यासाठी नववी व अकरावी प्रथम संधीमध्ये उत्तीर्ण होणं गरजेचं आहे. तुम्ही जर नववीला दोन दोन चान्स घेऊन पास झाला तर तुमची तुम्ही ते पा म्हणजे परीक्षाचे स्कॉलरशिप घेण्यासाठी पात्र नाहीत असं होतं, तुम्हाला स्कॉलरशिप मिळत नाही मित्रांनो. दहावीमध्ये किमान साठ टक्के गुण मिळवावे लागतात. एस सी एस टीला तेच पंचावन्न टक्क्याचं लिमिट आहे. म्हणजे दहावीला जरी तुम्ही साठच्या आत आला तरी विसरा, स्कॉलरशिप मिळणार नाही. त्यामुळं तुम्हाला तुमचा स्कोअर मेंटेन ठेवावा लागणार आहे. ठीक आहे, पुढं सदर शिष्यवृत्ती वितरणाचे काम शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षणाधिकारी, माध्यमिक व शिक्ष माननीय शिक्षण संचालक योजना यांचे मार्फत केले जाते. ठीक आहे, दुना दुसरा कोणाचा याच्यामध्ये हस्तक्षेप असत नाही. आणि अनधिकृतेबाब अनधिकृततेबाबतचा इशारा काय बघा, शिक्षण मंत्रालय म्हणजे एम ओ ई, भारत सरकार नवी दिल्ली, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्याशिवाय अन्य कोणत्याही संस्थेला या प्रकारची परीक्षा किंवा पूर्वपरीक्षा घेणे, प्रमाणपत्र देणे, शिष्यवृत्ती देणे याकरिता महाराष्ट्रात प्राधिकृत करण्यात आलेले नाही. ही स ही जी परीक्षा आहे ती फक्त एम ओ ई भारत सरकार नवी दिल्ली आणि महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्या मार्फतच, यांच्या अंडरच ह्याचं काम होतं. अशा संस्थांबाबतची कोणतीही जबाबदारी शिक्षण मंत्रालय नवी दिल्ली, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्याकडे राहणार नाही. हे पत्र आहे, ही अधिसूचना आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस, जी डेट तुमच्यासाठी, माझ्यासाठी, सगळ्यांसाठी खूप महत्त्वाची आहे. आपल्याला या दिवशी प्रचंड आत्मविश्वासाने परीक्षेला सामोरं जायचं आहे, त्याच्यामुळे तयारीला लागा. उद्यापासूनच लगे फॉर्म भरायला सुरुवात करा आणि लक्षात ठेवा, तुम्हाला या परीक्षेशी रिलेटेड बुद्धिमत्ता चाचणी असू द्या, गणित असू द्या, इतिहास असू द्या, या प्रश्नांची, आत्तापर्यंत आलेल्या प्रश्नांची ओळख करून घ्यायची असेल, माहिती पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला एकदा नक्की भेट द्या. आपल्या चॅनलचं नाव आहे Ratikant More. चॅनलवरती जा, चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला पड झालेला प्रत्येक व्हिडिओची लिंक तुम्हाला काय होईल, मिळून जाईल. चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन प्रेस करायला मात्र विसरू नका. I hope की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर आपल्या N M M S करणाऱ्या प्रत्येक मित्रापर्यंत या व्हिडिओची लिंक शेअर करा. चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, पण लक्षात ठेवा, मिशन बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस.